महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, हास्यसम्राट, MirzaExpress fame doctor Mirza Rafi Ahmed Beg यांचे आज अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारला सकाळी साडेसहा वाजता दीर्घ आजाराने निधन झाले. ते अडुसष्ट वर्षाचे होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ट्विट करून श्रद्धांजली वाहिली. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा हे त्यांचे मूळ गाव आहे. सध्या अमरावती येथील वलगाव रोडवरील नवसारी परिसरात MirzaExpress या घरात त्यांचे वास्तव्य होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी फातेमा मिर्झा, अभियंता मुलगा रमीज, महाजबी व हुमा या दोन सुविज्ञ कन्या आहेत. त्यांच्यावर अमरावती येथील ईदगाह कब्रस्तानात दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. Vidarbha साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले डॉक्टर MirzaRafiAhmedBeg आपल्या खुमासदार सादरीकरणासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. त्यांचे एकूण वीस काव्यसंग्रह असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी आपल्या MirzaExpress या काव्य मैफिलीचे सहा हजारांवर सादरीकरण केले आहे. त्यांचा मिर्झाजी कहीन हा त्यांचा स्तंभ तुफान लोकप्रिय ठरला होता. त्यांचे वीस काव्यसंग्रह असून MirzaExpress या नावाने अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. त्यांच्या कार्यक्रमांनी वऱ्हाडी भाषेची महती देशभर झाली. राजधानी दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईपर्यंत त्यांचे कार्यक्रम सतत सुरू असायचे. मोठा माणूस, सातवा महिना, उठ आता गणपत, जांगडबुत्ता अशा कितीतरी कविता त्यांच्या लोकप्रिय झाल्या. जांगडबुत्ता या शब्दाचे ते जनक आहेत. हिंदू मुसलमानात काय आहे फरक, हा म्हणते हटजा तो म्हणते सरक, काथा संगे जसा चुना असते पानात, हिंदू संग मुसलमान तसा हिंदुस्थानात, अशा अनेक रचना त्यांच्या व्यासपीठावरून लोकांच्या कायम स्मरणात आहेत. ते लोककवी होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे हजारो चाहते आहेत. त्यांच्या निधनाने वऱ्हाडी भाषेचा स्तंभ ढासळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.